Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
भारत सर्व क्षेत्रामध्ये झपाट्याने प्रगती करत असताना आपली अर्थव्यवस्था जगाच्या पाठीवर तिसऱ्या स्थानी नेण्यासाठी सर्वांनीच एकत्रित प्रयत्न करणं आवश्यक आहे. विविध व्यवसायांच्या माध्यमातून नोकरीचे नवीन पर्याय निर्माण होणे ही आजची गरज आहे. तरुण आज नोकरीवर अवलंबून न राहता स्वतः व्यवसायात उतरून देशाच्या अर्थव्यवस्थेला हातभार लावत आहे. ही सकारात्मक गोष्ट असल्याचं प्रदेश भाजपा सरचिटणीस मुरलीधर मोहोळ म्हणाले आहेत. सौ अक्षदा योगेश शिंदे, ऋतिक श्यामदेव कुंभार, आनंद रमेश बांदल, अभिषेक तानाजी मरगळे यांच्या trade tech academy, A G D G hub आणि निओव्हिजन फिनवेस्ट या तीन कंपन्यांच्या नूतन कार्यालयाचे उद्घाटन मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. भाजपा ओबीसी मोर्चाचे प्रदेश अध्यक्ष माननीय आमदार योगेश टिळेकर यांच्या प्रमुख उपस्थितीसह चिंतामणी ज्ञानपीठाचे अध्यक्ष नगरसेवक विजय रेणुसे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रतिनिधी सुनील खाटपे, उद्योजक किशोर घुले, छाया नथुराम उघडे, माजी सरपंच रुळे प्रकाश कोंढाकर, उल्हास दारवटकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना भाजपा ओबीसी मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष माननीय आमदार योगेश टिळेकर म्हणाले, भारताचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी भारताला दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित देशांच्या यादीत समाविष्ट करण्याचे स्वप्न पाहिले आहे. हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रत्येक तरुण आज व्यवसायाला प्राधान्य देत आहे. त्यामुळे स्थानिक स्तरावर देखील मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होत असल्याने त्याचा फायदा सर्वसामान्य जनतेला होत आहे. अशा व्यवसायांच्या माध्यमातून जास्तीत जास्त रोजगार निर्माण व्हावा यासाठी सौ अक्षदा योगेश शिंदे, ऋतिक श्यामदेव कुंभार, आनंद रमेश बांदल, अभिषेक तानाजी मरगळे यांना मनापासून शुभेच्छा देतो. सौ अक्षदा योगेश शिंदे, ऋतिक श्यामदेव कुंभार, आनंद रमेश बांदल, अभिषेक तानाजी मरगळे यांनी सर्व मान्यवरांचे आभार मानले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अभिषेक तानाजी मरगळे यांनी केले.
आज ए जी डी जी हब आणि ट्रेडटेक आणि निओव्हिजन या तीन नवीन व्यवसायाचे उद्घाटन आमचे या शहराचे माजी महापौर मुरलीधरजी मोहोळ आणि आमचे सहकारी मित्र नगरसेवक आप्पाजी रेणुसे, त्यांचे सर्व सहकारी यांच्या उपस्थितीमध्ये होत आहे. काळाची गरज ओळखून या तरुण सहकाऱ्यांनी सोशल मार्केटिंग असेल, ट्रेडिंगच्या विषयामध्ये काम असेल, या विषयाची जाणीव ठेवून वेगळ्या वेगळ्या परिसरातील हे तरुण एकत्र आले आणि आज हा व्यवसाय ते सुरू करतायत. मी निश्चितपणानं या तरुणांमध्ये असलेला उत्साह, ऊर्जा यामुळे हा व्यवसाय अतिशय चांगल्या पद्धतीनं वाढेल आणि यांचं नाव या शहरामध्ये चांगलं होईल अशी शुभेच्छा माझ्या वतीनं आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं देतो आणि उपस्थित सर्वांच्या वतीनं या तरुण सहकाऱ्यांना त्यांच्या पुढच्या व्यावसायिक जीवनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
A G digital hub trade tech academy आणि
Neo Vision.
Neo vision फाईनवॅट Finvest या अ, तिन्ही वेगवेगळ्या क्षेत्रातील अ, एक अ, समूहाचं आज अ, या ठिकाणी उद्घाटन होत आहे.
Finvest.
तिन्ही वेगवेगळी क्षेत्र आणि एका ठिकाणी या सगळ्यांचं काम पुढच्या काळामध्ये चालणार आहे. ऋतिक कुंभार, आका अक्षदा शिंदे आणि आनंद बांदल हे तिन्ही आमचे अ, अगदी तरुण, अ, आपण त्याला अ, उद्योजक म्हणूया की या क्षेत्रामध्ये अ, काम करतायत आणि एका आज नव्या अ, दिशेनं, नव्या उमेदीनं या क्षेत्रामध्ये अ, एक वेगळी सुरुवात ते करतायत. त्यांच्या आज या अ, नवीन कार्यालयाचं, अ, ऑफिसचं आज उद्घाटन होत आहे. मी ह्या तिन्ही क्षेत्रासाठी या तिघांना मनापासनं शुभेच्छा व्यक्त करतो आणि या क्षेत्राच्या माध्यमातून काम करत असताना एक सामाजिक जाणीव, सामाजिक कर्तव्य याचा सुद्धा विचार निश्चित या तरुणांनी करावा असं आव्हान यांना करीन. तिघांनाही मनापासून खूप खूप शुभेच्छा.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.